अकरामध्ये दोन्ही शरद पवार आणि अजित पवार गटाची युती झाली, मात्र या वार्डामध्ये युती न होण्याचे कारण काय?
अंबाजोगाई शहरामधील जो सांस्कृतिक राजकारण आहे, ज्यामध्ये मुस्लिम समाज असेल, सर्व धर्म दुसरे हिंदू समाज असेल आणि या पूर्ण संस्कृतीला मानणारा हा अंबाजोगाईचा वोटर आहे. कुठेही या मताचं विभाजन होऊ नये यासाठी अंबाजोगाई शहरामध्ये आम्ही आघाडी करून लढतोय. पण काही दोन प्रभाग यासाठी अपवाद आहे, कारण या दोन प्रभागामध्ये अशा प्रकारची आमची युतीच्या आघाडीच्या बाबतीमधली जे चर्चा आहे ते कुठेतरी एक टोकाला जात होती. अशा वेळेला दोन्ही पक्षाच्या वरिष्ठांनी असं ठरवलं की मैत्रीपूर्ण लढती या दोन प्रभागामध्ये होतील. म्हणूनच मी या मैत्रीपूर्ण लढतीमध्ये प्रभाग क्रमांक अकराकडून राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार पक्षाचा मी उमेदवार आहे.
या वार्डामध्ये तुमच्या विकासाच्या नेमक्या कल संकल्पना काय आहे?
हा प्रभाग म्हणजे अत्यंत मागासलेला प्रभाग आहे. मागील पस्तीस चाळीस वर्षाचा बॅकलॉग या प्रभागाला आहे. हा प्रभागामध्ये सगळ्यात जास्त मेहनतकश मेहनत मजदुरी करणारे लोक आहेत. लोकांचा हातावर पोट या प्रभागामधल्या लोकांचा आहे आणि ते अत्यंत गरीब रेषेच्या खाली जीवन जगतायत. त्यांच्या ह्या जीवनाचं राहणीमान कुठंतरी बदललं पाहिजे, यासाठी मी या प्रभागामध्ये निवडणुकीसाठी पुढं आलेलो आहे. कारण इथं जे पूर्वीचे नगरसेवक होते त्यांनी या प्रभागातील जनतेचे जे समस्या आहे ते सभागृह यो मध्ये योग्य प्रकारे मांडून त्यांना न्याय देऊ शकलेला नाही आहे. मी न्यायाच्या भूमिकेमुळे या प्रभागामधून उमेदवारी दाखल केलेली आहे.
वार्डाचे काय प्रश्न आहेत?
या प्रभागामध्ये एवढे प्रश्न आहे की या एक व्हिडिओमध्ये ते प्रश्न संपणार संपणार नाही. या प्रभागामधल्या अंगणवाड्यापासून ते या प्रभागामधल्या स्वच्छतेपर्यंतचे प्रत्येक प्रश्न अजून जशाला तसे आहे. प्रभागामध्ये ज्या प्रकारे घरकुल योजनेचा अंमल व्हायला पाहिजे तो झालेला नाही आहे. स्व नगरपालिकेच्या मार्फत जे स्वर्ण जयंती शहरी रोजगार हमी योजना आहे त्याच्या माध्यमातून लोकांना पैसा उद्योगधंद्यासाठी भेटायला पाहिजे तो भेटलेला नाही आहे. लोकांच्या छोट्या छोट्या समस्या जसे की रहिवासीसुद्धा या प्रभागातील लोकांना भेटत नाही, कारण पाच पाच वर्ष नगरसेवकाच्या भेटी या प्रभागामधील लोकांच्या होत नाही. लोकांचे छोटे छोटे विषय आहेत जसे की बर्थ सर्टिफिकेटपासून ते मृत्यू प्रमाणपत्रापर्यंत जेवढे कागदपत्र दैनंदिन जीवनामध्ये लागत आहेत त्याच्या सुधारणा, छोट्या छोट्या सुधारण्यासाठी आमच्या आया बहिणीला जे आहे तर सरकारी कार्यालयाचे खेटे खावे लागत आहेत. मुळामध्ये नगरसेवकाचं हेच काम असतंय. या प्रभागामधील जनतेला या सगळ्या सोयीसुविधा एकाच छताखाली उपलब्ध झाल्या पाहिजे.
तुम्ही ॲडव्होकेट आहात, तुम्ही उमेदवार आहात, नेमकी तुम्हाला तुमच्या संदर्भातले असे कोणते पाच काम आहेत की जे या मतदारसंघातील या वार्डामधील लोक तुम्हाला निवडून देतील?
सगळ्यात महत्त्वाची बाब, मी या विधी क्षेत्रामधील व्यवसाय करत असताना मी असा अनुभवलेला आहे की अनेक असे गरीब लोक आहेत जे न्याय आणि हक्कापासून वंचित राहिलेले आहेत. ज्यामध्ये सगळ्यात महत्त्वाच्या बाबी अशा आहेत की लोकांना त्यांचे डॉक्युमेंटेशनसुद्धा जे खर्चिक असल्या कारणाने ते सुधारू शकलेलं नाही आहे आणि त्याच्यामुळे त्यांना शासकीय योजनांचा लाभ मिळत नाही आणि ते शासकीय लोना योजनापासून जे आहे ते वंचित राहत आहे. माझा सगळ्यात महत्त्वाचा उद्देश हाच आहे की शासकीय लो योजना ज्या समाजासाठी आहे, लोकांसाठी आहे, ते त्यांना मिळायला पाहिजे. जसं की आमचा हा गवळी समाज आहे, यामध्ये बहुसंख्यक लोक हे हमाली करणारे आहेत. आता हमाली करत असताना एखाद्या व्यक्तीचा, कमावत्या व्यक्तीचा मृत्यू जर झाला असेल तर त्याला त्याच्या पाठीमागले त्याच्यावर जे आश्रित आहेत त्या लोकांना शासकीय योजनाच्या मार्फत एक सानुग्रह अनुदान असतो. त्याच्याबाबतची कुठली इथं जे साक्षरता नसल्या कारणाने त्या लोकांना मिळत नाही. आणि अशा एकच समस्या ह्या प्रभागाची नाही आहे. आमचा रविदास समाज ह्या ठिकाणी आहे, सगळ्यांनी मतं घेतलेली आहे त्यांची, पण त्या समाजासोबत न्यायाची भूमिका त्यांनी केली नाही. त्यांचा एक स्वतंत्र असा शादीखाना किंवा त्यांच्या सामाजिक सभागृहाची सुद्धा त्या ठिकाणी व्यवस्था करण्यात आलेली नाही आहे. रविदास समाज गटाईचं काम करतो, त्यांना शासनामार्फत अनुदान मिळायला पाहिजे, त्यांना त्यांच्या हक्काच्या जागा व्यवसायासाठी मिळायला पाहिजे. हा पण माझा यामागे मागे खूप मोठा हे असेल. आणि माझ्या मिलिंदनगर भागातील असेल, पंचशील नगर भागातील असेल, हा अत्यंत गरीब असलेला माझा बौद्ध बांधव आहे, त्यांनाही कुठंही सामाजिक प्रवाहामध्ये आज ताब्यात आणण्याचं काम कुणीही केलेलं नाही. या लोकांना नगरसेवक कोण आहे आणि त्याची कामं काय आहेत हे सुद्धा माहीत नाही आहे. म्हणून माझा असा विचार झाला की या प्रभागातील लोकांना या ज्या नागरी समस्या आहेत ते फक्त स्वच्छता आणि पाणी यापुरत्या मर्यादित नाहीत, तर त्या भरपूर नागरिक समस्या आहेत. जवळपास दीडशे अशा योजना आहेत ज्या नगरपालिकेच्या मार्फत केंद्र आणि राज्य सरकार चालवतं, त्या योजनांची माहिती अद्यापपर्यंत कोणाला दिलेली नाही आहे. माझी यामध्ये एकमात्र अशी भूमिका राहील की त्या योजना ज्या या गोरगरिबांसाठी चालवल्या जातात त्या योजनांचा लाभ थेट त्यांना मिळाला पाहिजे आणि मधले जे दुवे आहेत, जे मध्ये दलालीचं काम करतायत, त्यांच्यापासनं ह्या लोकांना जे आहे ते वाचवायचं आणि थेट त्यांच्या घरापर्यंत मदत पोहोचली पाहिजे, हा माझा एकमात्र उद्देश आहे. माझ्या शिक्षणाच्या काळापासून तर आज तागत मी सामाजिक न्यायाच्या भूमिकेतून वेगवेगळ्या भूमिका घेतलेल्या प्रशासनासोबत मी याबाबत आंदोलनं केलेली आहे, त्यांच्यासोबत माझा संघर्ष या लोकांच्या हक्कासाठी झालेला आहे. आणि मी एकमात्र हीच जमेची बाजू घेऊन जनतेसमोर एक कळकळीची विनंती घेऊन जातोय की सुशिक्षित उमेदवार आहे आणि योजनांची सगळी माहिती आहे, सभागृहामध्ये कसं बोलायचं आणि कसा निधी आपल्या पदरात पाडून घ्यायचा हे मला समजतं, म्हणून मला लोकांनी सेवेची संधी द्यावी अशी मी माझ्या जनतेला विनंती करतो.